मला जन्मगाव नाही, मला जन्मगाव नाही, मी ज्या वस्तीत जन्मलो त्याला तांडा असे म्हणतात. खरं तर तांडा काय असते हे आधुनिक जगाला माहीतच नव्हतं. तांड्याच्या व्यथा काय आहे, वेदना काय आहेत हे माहीतच नव्हतं. ते जगापुढे आणण्याचं खरं काम जर कोणी केलं असेल तर ते तांडाकार आत्माराम कनीरामजी राठोड यांनी केलेलं आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये बंजारा समाजाचे जे काही लोकजीवन आहे, इतिहास आहे, हे सर्वप्रथम मांडण्याचं काम बळीरामजी पाटील मांडवीकर यांनी केलं होतं. त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जे काही बहुजन समाज आहे त्यावर फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव पडत होता. लोक लिहू पाहत होते, बोलू पाहत होते, विचार करू लागत होते. आणि अशाच मुशीमध्ये वसंतराव नाईकांचा तो कार्यकाळ होता. त्या काळांमध्येच वेगवेगळ्या चळवळी महाराष्ट्रामध्ये चालू होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने एक चळवळ होती बहुजन चळवळ. या बहुजन चळवळीच्या मुशीमध्ये तांडाकार आत्माराम कनीराम राठोड हे जन्माला आले. त्यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पुसद तालुक्यातील दुर्गम खेडेगाव मोहा इजारा येथे झाला. अतिशय हलाखीची परिस्थिती असलेल्या शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. आणि जेव्हा आपण त्यांचे आत्मकथन वाचतो त्यामध्ये समजून येतं की त्यांना दुर्दैवाने दहावीपर्यंतही शिक्षण घेता आले नाही. पण त्यांची साहित्य संपदा जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल की किती प्रचंड ताकदीचा हा साहित्यिक होता. खरं तर असं म्हणतात ना, जेव्हा व्यक्ती जिवंत असतो तेव्हा त्यांची प्रतिभा, त्यांचं महत्त्व समाजाला, लोकाला कळत नाही. पण जेव्हा ते हे इहलोक सोडून जातात तेव्हाच त्यांचं अस्तित्व, त्यांचं महत्त्व कळते. तसंच अगदी मित्र हो, तांडाकार आत्मारामजी कनीराम राठोड यांच्यासोबत घडलेलं आहे. आज आम्हाला कळत आहे की किती प्रचंड ताकदीचं हे साहित्यिक होते. दया पवार यांचं बलुतं, लक्ष्मण माने ज्यांना पद्म पद्मश्री मिळवून दिलं उपरा ही कादंबरी, यांच्याच तोडीची तांडा ही कादंबरी खरोखर समाजासाठी भूषणावह आहे. अहो बघा ना, रोमन मॅगसेसे पुरस्कार विजेत्या महा महाश्वेता देवी यांनी या तांड्याचं रूपांतर इंग्रजी भाषेमध्ये केलेलं आहे. डॉक्टर वीरा राठोड यासारख्यांनी त्यांच्या एकूण साहित्य संपदेवर डॉक्टरेट म्हणजे पी एच डी मिळवलेली आहे. आणि खरी प्रतिभा तांडाकार यांची जर ओळखली असेल तर ती आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी ओळखली.
अज्ञानी अशिक्षित समाजामध्ये त्यांचं महत्त्व काय कळणार? खरं तर विविध समस्यांनी ग्रस्त, संसाराच्या गाडा रेटत, वेगवेगळ्या संकटांना तोंड देत त्यांचं मार्गक्रमण चालू होतं, पण कोणीही त्यांना मदतीचा हात दिला नव्हता. आणि ती प्रतिभा मग मान्य नितीनदादा सरदार साहेब सोबतच यशवंतजी मनोहर, यदुनाथजी थत्ते यासारख्या महानुभावांनी त्यांची प्रतिभा ओळखली आणि खरं त्यांना निखारण्याचं त्यांनी काम केलं. तांडा सर्जनशील व्हावा, अज्ञानतेचे रहाट गाडगे तांड्याने फेकून द्यावे, तांडा बुद्धिवादी झाला पाहिजे आणि चिकित्सक झाला पाहिजे, अशी त्यांची जीवनभर धडपड होती. मातीचा गौरव भूमीची स्त्रोते आता खूप झाली, मातीचा गौरव भूमीची स्त्रोते आता खूप झाली, आता माणसाविषयी लिहिणे आहे. छोटेसे आत्माराम जेव्हा तांड्यामध्ये हिंडायचे फिरायचे तर त्यांना तांडा हा विविध अंधश्रद्धा, नवस, साया, सत्यनारायण यामध्ये किती अखंड बुडालेला आहे याची त्यांना जाणीव झाली. छोटा आत्माराम आपल्या आईला प्रश्न विचारायचे, जसे शिवाजी महाराजांनी जिजाऊंची चर्चा चालायची त्या काळी, हे विचारायचं, आई हे कसं? अगं तो गोसावी जो आपल्या घरी येतो, जोंधळे मागतो आणि तो तुमचं भलं होईल, असं होईल असं सांगतो, मात्र त्याला तर पोटभर अन्न मिळत नाही ना, तो तर त्याला का दरदर भटकावं लागतं? यासारखे तार्किक तार्किक प्रश्न छोट्या आत्मारामच्या आत्मारामांच्या मनामध्ये निर्माण व्हायचे, पण त्यांना कळत नव्हतं की यावर उपाय काय आहे. हळूहळू ते वाचत गेले, लिहित गेले, पुरोगामी परिवर्तन चळवळीशी त्यांचा संबंध आला आणि आत्माराम अशा प्रकारे प्रगल्भ आणि कणखर बनत गेले. आणि शेवटी जो आत्माराम तयार झाला तो मात्र तो मात्र अतिशय निर्भेळ असा होता, निर्भीड असा होता. सर्वप्रथमच बंजारा तांड्यातून म्हणा, विमुक्त भटक्या समाजातून येथील जातीय व्यवस्थेला, येथील धार्मिकतेला, येथील पुरोहित, पंडित, पुढारी, नेते यांच्या लूटमारीला, राजकीय गोष्टीवर, धार्मिक गोष्टीवर भाष्य करणारा, त्यांना विरोध करणारा सर्वप्रथम विद्रोही साहित्यिक म्हणून आत्माराम कनीराम राठोड यांचे नाव सुवर्ण अक्षराने अक्षराने नोंदविण्यासारखेच आहे मित्र हो. म्हणूनच आत्मारामजी हे इतर साहित्यिकांपेक्षा वेगळे ठरतात. आपण काय पाहतो, ज्या समाजातून शिकून आपल्याला काहीतरी देणं लागतं, हे काम खरं तर कोणी केलं पाहिजे? साहित्यिक, लेखक, कवी यांनी. पण बरेचसे साहित्यिक हे इतर गोष्टीवर आपला आपला वेळ खर्च करतात, जेव्हा की तांडाकारांनी तांड्याची काय मांडली, व्यथा मांडली. मित्रांनो, तांडा ह्या त्यांच्या आत्मकथनाने बंजारा समाजातील भयान वास्तव, अन खदखद जगापुढे आणण्याचं काम त्यांनी केलं. ते म्हणतात, बुद्धिशून्य परंपरेच्या चाकोरीत अन अज्ञानात सगळा तांडा देवधर्म, पूजा अर्चा, नवसायास आणि न पिकणाऱ्या शेतीवर मिळणारे सावकारी कर्ज या आधारे जगत होता आणि जगत आहे. या जोखडातून तांडा कसा बाहेर पडेल याचीच विवंचना आत्मारामांना लागलेली असायची. आणि आणि असे प्रतिभावंत लेखकेनं बार लायर वंदूर कार्य वजाळेम लायर काम जर कोई किदे विये तो गोर बंजारा साहित्य संघ किदोच. सोबतच नितीन दादा सरदारे वंदून शेवटपर्यंत साथ मळीचं करणच वो जगे. जना कोई वंदून समजन कोणी लिदे, काश जर समजे वेते तो आज बंजारामाई काही प्रचंड असे ताकदीर साहित्य निर्माण वेवाळ. आजही बी साहित्यिक छ बळीरामजी पाटील, आत्मारामजी राठोड, मोतीराज राठोड, गह राठोड, भीमनीपुत्र बापू, गणपतजी राठोड, कविमाई वीरा राठोड, विनायक राठोड, विशेष पवार, उदलभिया राठोड, सुरेशभिया राठोड काटोल आणि हे सारखी असंख्य मंडळी लकरीचं. पण समाज पर कतराक अमल करायचं ही बी एक प्रश्नच छ. तर मग आजकाल जर मीडियम वाचेवियो गोरमाटी तांडेमाई भकम लोक शे काही शिळो मटण खान बीमार पडगे, काही मरगे. कसो छ आपण नुसतं साहित्यच वाच्यान जर समाज अमलेम जर ओंदूर विचार लातो विय तो साहित्यर फळ मळो हानू केतू आहे कोणी. सुशिक्षित लोकच हे सामाजिक अंधश्रद्धामाई जास्त गुरफटा रेच आणि येंदूर अंधानुकरण ही भोळो समाज करतो रच. तो नक्कीच समाजानं ये वाते पर विचार करी चाहे. आताच देखो नी, जे लोक पुरोगामी चळवळेर हात पकडे, काहीतरी परिवर्तन करेर बदल किदे, खरो परिवर्तनेर बदल तो समाजमाई वसंतरावजी नाईक, बळीरामजी पाटील, मुडे गुरुजी इत्यादी लोक किदे, वो आपलो बानो बदलाय काहीतरी वेगळो किदे, समाज वंदूनी वो टाईम भांडो. पण आपण कडोचं की ही जना आपण चेंज किदे, परिवर्तन किदे, जना शेगे समाजात प्रगती वी. जूज आता भेटे जगोळ उच्च विद्या विभूषित जे वक्ताचं येर नंतर भिकरी पुट भिकरी याडीपुत्र डॉक्टर रमेश राठोड प्रचंड विद्वान मनक्याचं, शायदच कोई गोरमाटी मनक्या बी ओंदू रात्री डिग्री लेवाळो. समाज ओंदून बी धिक्कारो, पण हो सत्यार खोजेम निकळे, हो शांती सत्य समता येंदूर खोजेम निकळे. शेवटी व्यक्ती स्वातंत्र्यच ओंदूर आपण व्यक्तिमत्वेर विचारेर आदर करतो आहे, तरच आपण लोकशाही देशमराचा हानू आपण केतू आहे. आणि बंजारा तो पहिलेच लोकशाहीवादी छ तमने मालमच, ओंदूर आपण विचारेर स्वागत करा. जूच वो टाईमेनं प्रचंड विरोध वियो आत्मारामजी राठोड येंदून. ओंदूर विचार आतेर भ्रष्टाचारी प्रस्थापित व्यवस्थान पटकोनी ओंदून नाना तऱ्हेती त्रास दिने.
त्यांची प्रेस जाळण्यात आली, त्यांना त्रास देण्यात आला, कोणतीही मदत देण्यात आली नाही. त्यामुळे ते जीवनभर उपरेपणाचेच जीवन जगले असं म्हणायला हरकत नाही. तांडा तांडाकारेन ओ टाइमेन लोक आणि समाज उपेक्षित आणि दुर्लक्षित किदे. आज वोर नामेर जय जयकार चालू छ. जूच एकदन जे काही परिवर्तनवादी समाजेर विकासे सारू जे काही बदल घडायेर वाते करते विय, ओंदुर बी एकदन नक्कीच जय जयकार विय. करताणी गोर बंजारा साहित्य संघेर वडती जे राष्ट्रीय संघर्ष संघटक छ मनोहर भाऊ चव्हाण, येंदूर कार्यन आपणेन मानवू लागिय. लोक कच मनोहर पत्र मनोहर पत्रकार पिसा खावच. लारेर मामा, लारेर साहित्य संमेलनेन म सुदाम भिया वंदूर सोबत रू, अहो कोईच पिसा देईनी हो. काही त्रास वच जको हमेन मालम छ. नामा बंजारा भाऊ, मनोहर भाऊ, हम वाशिमेन गे, वेगवेगळे सभा किदे, तडकेम गे, सीताराम भियार काही गाडी खराब वेगी, एसी कोनी र, दचका खाते कती सोन, हम जे काही काम किदे. आणि वंदूर व्यवहार अतिशय पारदर्शी छ आणि साहित्येर सेवा वंदूर निरंतर चालू छ. तम जर देखरे वियो, लोक मोठे मोठे साहित्य संमेलन म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम लच, पेट भरन बाटी खरावच, बोकड्या काटच, पण समाजेन येर निष्पत्ती काहीच मळेनी. निस्तू बोटी खान पंचपक्वान खरायती समाज सदरेवाळो छेई, तो समाजेन छे की आज वैचारिक खाद्य चावच. कारण वाचन संस्कृती समाजेम रुजेरच पडीच. आजही बी छे काही भक्कम लोकू घर गे, उदल भिया, सुदाम भिया, म तमेन क्यू, म लोकून पिसाती कनाईच मानूनी. म लोकून फक्त विचारेती मानूचू. जेर घरे माई पुस्तक दिखाते वियनी, मन ऊ मनक्या आवडच. असे खूप कमी लोक छ, वंदूर घरेम हजारो लाखो रुपयार फर्निचर रच, गाडी रच, घोडा रच. अरे पण तार घर काही समाजेर एखादी पुस्तक छ काई? तू पचास रुपया तरी साहित्यिक कवी लोकून दिनो काई? तू तारी काहीच कामेर छी. कतरी पीएचडी करते विया आणि कतरी शिक्षण लेन मोठो ऑफिसर बनते विया, तो तमार जीवन जगणो ही शून्य छ मित्रो. कारण स्वतः सारू किडी मुंगी बी जगच. आता देखो राहुल सिंधू पालत्या भिया, वंदूर भेटेर पहिलेच वंदूर नाम मालम र, कारण वो एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व छ. पोलीस डिपार्टमेंटे माई पी आय पदे रेर नंतर बी वो छे काही साहित्य लखच आणि वेळ काढच समाजे सारू. करताणी असे लोकून मानू लागिय आणि वंदून समोर लायर काम ही गोर बंजारा साहित्य संघ करतो रच. तांडा ये आत्मकथने माई तांडाकार लखमेले छ, तांडा पुजारी, पुढारी आणि दलाल व्यापारी यांच्यात घशात कधी गेला हे काही कळलेच नाही. त्यांचेच जळजळीत चित्रण तांडा या कादंबरीतून आपल्याला दिसून येते.
शिवाय त्यांच्या मनामध्ये जी काही धार्मिक खतखत होती, कारण ते एका गोर बंजारा इतिहास व लोकजीवन यामध्ये तांडाकार लिहितात, तांड्याला श्रीराम श्रीकृष्ण हे काही माहीतच नव्हतं, सत्यनारायण हे माहीतच नव्हतं. मधल्या काही काळामध्ये इथून येथील प्रस्थापित लोकांनी तांडा आपल्या काव्यात राहावा, काव्यात राहावा यासाठी त्यांनी सत्यनारायणची कथा घुसळून लोकांना की नाही धार्मिक अंधानुकरण करण्यास भाग पाडले असे ते म्हणतात. ते म्हणतात, संगरास सिद्ध आम्ही युद्ध व्हावे भारती, संगरास सिद्ध आम्ही युद्ध व्हावे भारती, कृष्ण नको सोबतीला बुद्ध हवा सारथी, बुद्ध हवा सारथी. म्हणजेच तथागत गौतम बुद्धाच्या सात्विक शांतिपूर्ण विचारांचा त्यांच्या मनावर किती प्रभाव पडत होता हे आपल्याला याच्यातून दिसून येते. तांडा चिंतनशील व्हावा, अंधश्रद्धा बुवाबाजी यातून बाहेर पडावा, त्याने विज्ञान युगाची कास धरावी याची तळमळ आणि उद्वेग त्यांच्या संपूर्ण साहित्यातून आपल्याला दिसून येतो. त्यांची प्रचंड साहित्यिक संपदा आहेत. धरतीचे धनी, सेवादास लीला चरित्र, लदेनी, गोर बंजारा इतिहास व लोकजीवन, काटे आणि कळ्या इत्यादी त्यांचे काही कवितासुद्धा प्रसिद्ध आहेत, प्रकाशित आहेत. शिवाय अनेक पुस्तकांना त्यांना त्यांच्या पुस्तकांना पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. प्रसिद्ध हास्यकवी सुरेश राठोड म्हणतात, तांड्याचा मूक आक्रोश जगापुढे मांडला, तांड्याचा मूक आक्रोश जगापुढे मांडला, वंचितांच्या हितासाठी आत्माराम जीवनभर भांडला, जीवनभर भांडला. म्हणजे वो स्वतःसाठी त्यांनी काहीच मागितले नाही, त्यांनी उपरत जीवन जगलं. शेवटी तुम्हाला माहीतच असेल की तेवीस मेला यवतमाळ येथे ते उष्माघातानं मरण पावले. ते गेल्यावरच संपूर्ण समाज हळहळला. मध्यंतरीच्या काळामध्ये आत्माराम कुठे आहेत याचा शोध घेण्याची तसदी येथील बंजारा समाजातील काही उच्च विद्याविभूषित पुढारी नेते यांना कळलेच नाही, त्यांनी तसदी घेतलीच नाही. म्हणून असं म्हणता येईल, त्या काळी जरी आत्माराम आपल्याला कळले नाही तर यापुढे आपली जबाबदारी आहे, येणारे जे काही नवं साहित्यिक आहेत, पोटाची खळगी करून विचार देणारे अनेक लोक आहेत, त्यांची आपण कदर करूया, त्यांना तसे जीवन जगायला लागू नये यासाठी आपण प्रयत्न करूया, तरच खरी आत्मारामांना त्यांच्या स्मृतिदिनी श्रद्धांजली दिली असे होईल. मी वेळात वेळ काढून अतिशय प्र परिश्रमाने कार्यक्रम घेणारे मान्य मनोहरभाऊ चव्हाण, साहित्य संघाचे सर्व पदाधिकारी, कोषाध्यक्ष मान्य शेषरावभाऊ चव्हाण, राष्ट्रीय महासचिव सीतारामभाऊ राठोड, राष्ट्रीय अध्यक्ष मान्य नवलकिशोर राठोड मामा आणि सर्व मंडळींना धन्यवाद देतो. यापुढेही असेच कार्यक्रम चालू राहतील आणि आपली सर्वांची साथ मिळेल आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून बंजारा समाजाला वाचनाची आवड लागेल. माझ्या या बोलण्यानंतर लोक एक दोन तरी पुस्तके स्वतःच्या खर्चानं घेऊन घरी ठेवतील, पूजा अर्चा न करता वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारतील, तांड्याला समृद्ध, सर्जनशील, विचारशील, चिंतनशील, बुद्धिशील बनवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.